नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण खूप साऱ्या आजारावर गुणकारी, हिवाळ्यात हमखास खावे असे पौष्टिक मेथीचे लाडू बनवणार आहोत. सांधेदुखी असो वा कंबरदुखी, हिमोग्लोबिनची कमतरता हाडांची झीज भरून काढण्यासाठी, केस गळती अशा बऱ्याचशा आजारांवर हे मेथीचे लाडू गुणकारी आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी मेथी घेतली आहे. वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम मेथी आहे. आता ही मेथी हलकीशी भाजून घ्यायची आहे. तर मंद आचेवरती तीन ते चार मिनिटे मेथी भाजून घेऊया. जास्त भाजायची देखील नाही, नाहीतर मेथी जास्त कडू होण्याची शक्यता असते. अगदी तीन ते चार मिनिटे मेथी भाजून घ्यायची आहे. हलकीशी गरम झाली की ती काढून थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता याची दरदरीत अशी पावडर करून घ्यायची. तुम्ही इथे विकतची पावडर वापरली तरी चालेल. त्याचप्रमाणे मेथीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. मेथीची पावडर करून झाल्यानंतर मेथी आपल्याला मुरवत ठेवायची आहे. इथे मी तीनशे ग्रॅम तूप घेतले आहे. आता या मेथीत चार ते पाच चमचे तूप घालून चांगले मिसळून घ्या. यानंतर ही मेथी दोन दिवस तुपामध्ये भिजत ठेवायची आहे. ही प्रोसेस आधी दोन दिवस तुम्ही करून घ्यायची आहे. मेथीची पावडर अशी तुपात भिजवून ठेवल्यामुळे त्याचा कडूपणा थोडासा कमी होतो, त्यामुळे ही स्टेप नक्की करा. आता यानंतर हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य घेतले आहे ते पाहूया. तर घरातील कोणतीही वाटी घ्या, त्या वाटीने सगळे साहित्य मोजून घ्या. तसंच मी तुम्हाला वजनी प्रमाण देखील सांगणार आहे, जेणेकरून अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही लाडू बनवू शकाल. सगळं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर इथे मी तीनशे ग्राम गूळ घेतला आहे. गूळ चिरून बारीक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी तीनशे ग्राम तूप घेतले आहे. यातील चार ते पाच चमचे तूप मी मेथ्या भिजवण्यासाठी वापरला आहे. यानंतर इथे मी शंभर ग्रॅम खारीक पावडर घेतली आहे. मी रेडीमेड खारीक पावडर वापरली आहे. त्याचबरोबर इथे मी शंभर ग्रॅम सुके खोबरे घेतले आहे. खोबरं घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्या, कारण लाडू बऱ्याच दिवस टिकावेत म्हणून खोबरं चांगलं घ्यायचं. तसेच इथे मी पन्नास ग्रॅम बदाम घेतले आहेत. पन्नास ग्रॅम काजू देखील घेतले आहे. त्याचबरोबर पन्नास ग्रॅम मी मगजबी व पन्नास ग्रॅम मी भोपळ्याच्या बिया घेतल्या आहेत. यानंतर इथे हा डिंक मी शंभर ग्रॅम घेत आहे. तसेच मखानेही पन्नास ग्रॅम घेतले आहेत. तर इथे मी पंचवीस ग्रॅम खसखस घेत आहे. पिस्ता देखील पंचवीस ग्रॅमच घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी पन्नास ग्रॅम जवस घेतले आहे. तसेच अळीव मी पन्नास ग्रॅम घेत आहे.
तर इथे मी शंभर ग्रॅम गव्हाचे पीठ घेत आहे. गव्हाच्या पिठामुळे लाडवांना छान बाइंडिंग येते. त्याचबरोबर यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे दुसरे आणखीन ड्रायफ्रूट्स घेणार असाल तरी देखील ॲड करू शकताय. सर्व साहित्य याप्रमाणे तुम्ही काढून घ्या. तर हे पहा, आपण मुरवत ठेवलेली मेथीसुद्धा छान अशी भिजली आहे. दररोज रात्री ही मेथी मी हलवून घेत होते. तुम्ही पाहू शकता मेथी छान अशी फुलली आहे. मेथी अशी मिक्स करून आपण बाजूला ठेवूया. आता यानंतर सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवर मी एक जाडबुडाची कढई घेतली आहे. तर सुरुवातीला खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला तूप न घालता भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. खोबऱ्याचा खवटपणा लाडू खाताना जाणवत नाही. गॅस अगदी स्लो ठेवायचा, कारण खोबरं पटकन करपलं जातं व चांगलं भाजत नाही. सतत हलवत हे चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं की थंड होण्यासाठी एका परातीमध्ये काढून घेऊया. यानंतर यात खसखस भाजूया. खसखस देखील मंद आचेवरती भाजून घ्यायची. भरपूर प्रमाणात कॅल्शियम, व्हिटॅमिन, फायबर युक्त अशी खसखस शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर खसखस देखील भाजून झाल्यावर काढून घेऊया. खसखस भाजल्यानंतर कढईमध्ये एक चमचा तूप घेऊया. यात आता खारीक पावडर घालायची आहे. खारीक सुद्धा दोन मिनिटे मंद आचेवरती भाजून घ्यायची, म्हणजे लाडू खराब होत नाहीत. त्यांना चांगला खमंगपणा येतो, ते जास्त दिवस टिकतात. यामुळे सर्व साहित्य व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचे. आता खारीक पावडर देखील भाजून झाल्यानंतर ती काढून घेऊया. खारीक पावडर भाजून घेतल्यानंतर कढईमध्ये मखाने घालूया. तर या मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर व प्रोटीन असते, त्यामुळे ते खूप पौष्टिक असतात. मखाने देखील मंद आचेवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. मखाने चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतल्यानंतर ते सुद्धा काढून घेऊया. मखाने भाजून झाल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप घाला. यात आता अळीव भाजून घेऊया. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. अळीव हे प्रत्येकाने खावे इतके गुणकारी आहे. यामध्ये protein, calcium, fibre, vitamin A, C व ई सुद्धा आहे. इतके गुणधर्म या अळीवमध्ये आहेत. आता हे सुद्धा मंद आचेवरती भाजून घेतल्यानंतर ते काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये आणखीन एक चमचा मी तूप घालत आहे. यात जवस घालूया. हे सुद्धा मंद आचेवरती भाजून घ्या. जवसामध्ये omega fatty acid, fibre, protein, antioxidant, vitamin B या पोषक तत्वांचा समावेश आहे.
केस गळती, त्वचेसाठी, पचनासाठी फार फायदेशीर आहे. जवससुद्धा चांगलं खरपूस असं भाजून झाल्यानंतर काढून घेऊया. आता कढईमध्ये चमचाभर तूप घाला. यात भोपळ्याच्या बिया म्हणजे पंपकिन सीड्स घाला. यासुद्धा मंद आचेवरती भाजून घ्यायच्या आहेत. या बियांमध्ये झिंक, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई व इतर अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. डायबिटीज व केसांच्या तक्रारीवर गुणकारी आहेत. तर बियांची साल थोडी जाड असल्यामुळे त्या भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. आता या भोपळ्याच्या बिया देखील भाजून झाल्यानंतर काढून घेऊया. यानंतर यात थोडंसं तूप घालून मगजबी घालूया. मगज बियांमध्ये प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असते. या बिया खाणे शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. या देखील मंद आचेवरती भाजून घेऊया. मगजबी भाजून घेतल्यानंतर तीही आपण काढून घेऊया. यानंतर यात एक चमचा तूप घालून यात बदाम घालूया. मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. बदामामध्ये भरपूर प्रमाणात protein, fibre, vitamin E, calcium असते. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, बी पी, शुगरसाठी, पचनासाठी, हृदयासाठी फायदेशीर आहे. बदाम भाजून झाल्यावर तेही काढून घेऊया. बदाम भाजून घेतल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तूप घाला. आता काजू घालून घ्या. काजू देखील मंद आचेवरती चांगले परतून घेऊया. काजूमध्येही protein, fibre, healthy fats, vitamins, minerals भरपूर प्रमाणात आहेत. हाडांची मजबूती, शुगरसाठी, वजन कमी करण्यासाठी, पचनासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी असे भरपूर फायदे यामध्ये आहेत. काजू देखील मंद आचेवरती भाजून घेतल्यानंतर ते काढून घेऊया. आता पुन्हा त्याच कढईमध्ये एक चमचाभर तूप घाला. यात पिस्तेही भाजून घेऊया. यामध्ये काजू व बदामाप्रमाणे सर्व पोषक घटक असतात. तेही मंद आचेवरती भाजून घेतल्यानंतर काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये पाच ते सहा चमचे तूप घालायचं आहे आणि यामध्ये डिंक चांगला तळून घ्यायचा आहे. डिंक तळताना एकदम तळायचा नाही, तर थोडा थोडा डिंक घालून चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा. तुम्ही जर डिंक एका वेळेला तळायला गेलात तर तो आतपर्यंत तळला जात नाही, कच्चा राहतो. तो डिंक लाडू खाताना दातांना चिकटतो, त्यामुळे असा थोडा थोडा डिंक करून तळून घ्यायचा आहे. हे पहा, डिंक तळून झाला आहे. तर कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. तर आता यात गव्हाचे पीठ घालूया. गव्हाचे पीठ सुद्धा मंद आचेवरती भाजून घ्या. जसे आपण बेसनाचे लाडू बनवताना बेसन भाजून घेतो त्याप्रमाणेच गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. अगदी मंद आचेवरती हे पीठ चांगले खरपूस असे भाजून घेऊया. गरज वाटल्यास यात आणखीन थोडंसं तूप घालून गव्हाचे पीठ चांगला रंग बदलेपर्यंत भाजायचे आहे.
पीठ भाजण्यासाठी दहा ते बारा मिनिटे लागतात. हे पहा, असा रंग बदलला आहे. पीठ चांगलं रवाळ झालं आहे. आता हे गव्हाचे पीठ भाजून झाल्यानंतर ते सुद्धा आपण काढून घेऊया. तर हे पहा, सर्व साहित्य मी छान तुपावरती भाजून घेतलं आहे. ते चांगलं थंड करून घ्यायचं. आता हे भाजून घेतलेले सर्व साहित्य एक एक करून मिक्सरमधून फिरवून बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात पहिले हा डिंक काढून घेतला आहे. तुम्ही हा डिंक वाटीच्या साहाय्याने देखील चुरून घेऊ शकताय. तर मिक्सरमध्ये बारीक करून तो काढून घेऊया. आता यानंतर मिक्सरच्या भांड्यात जवस व अळीव काढून घेतला आहे. अगदी पल्स मोडवरती बारीक दरदरीत वाटून घ्यायचं आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यात मगज बी व भोपळ्याची बी काढून घेऊया. पल्स मोडवरती दरदरीत बारीक करून घ्या. सर्व साहित्य हे पल्स मोडवरतीच बारीक वाटायचं. आता काजू, बदाम व पिस्ता मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची भरड काढून घेऊया. थोडंसं दाणेदार कूट ठेवायचं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. हे पहा, यानंतर हे मखाने वाटून घेऊया. त्यातच मी भाजून घेतलेली खसखस घालत आहे. मखाण्याचे चांगले पीठ बनवायचे आहे. हे पहा, मिक्सरमधून सर्व साहित्य फिरवून घेतल्यानंतर ते खोबरं व खारकेच्या पावडरमध्ये चांगले मिक्सळून घेऊया. हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता यानंतर मिक्सरच्या भांड्यात सर्व मिक्स केलेले साहित्य थोडंसं काढून घ्या. पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य चांगलं एकजीव होईल. हे पहा, सर्व साहित्य मिक्सरवरून फिरवून घेतलं आहे. छान मिश्रण तयार झालं आहे. सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर यात गव्हाचे भाजून घेतलेले पीठ थंड करून घालूया. हे पीठ पुन्हा चांगले मिक्स करा. तर यात काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्यासुद्धा चांगल्या मोडून घ्या. तर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी पाक बनवणार नाही, तर आपण बिनपाकाचेच लाडू बनवणार आहोत. तर मी इथे गुळाचा पाक करणार नाही, फक्त गूळ विरघळून घेणार आहे. तर कढईमध्ये सुरुवातीला दोन चमचे तूप घालत आहे. तूप गरम झाल्यावर यात बारीक चिरलेला गूळ घालूया. आता फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. आपल्याला या गुळाचा पाक वगैरे करायचा नाही. तर इतक्या साहित्यासाठी मी साडेतीनशे ग्रॅम गूळ वापरत आहे. तर हे अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय.
तर तुम्ही पाहू शकताय गूळ वितळला आहे. असा गूळ वितळला की यात भिजवून घेतलेली मेथी घालूया. मेथी घातल्यावर फक्त दोन मिनिटेच परता. अगदी थोडीशीच मेथी परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीमुळे मेथीचे लाडू फार कडू होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकताय मेथी मी थोडीशी परतून घेतली आहे. मेथी परतून घेतल्यानंतर यात बारीक केलेले मिश्रण घालूया. सर्व साहित्यात गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता सर्व मिश्रण थोडंसं गरम होईपर्यंत अगदी पाच ते सहा मिनिटे लो टू मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. मेथीचे लाडू खाण्याचे बरेचसे फायदे आहेत. मेथीच्या लाडवांमध्ये फायबर, प्रोटीन, लोह व इतर पौष्टिक घटक असतात. त्यामुळे हे लाडू नक्की करून पहा. तुम्ही पाहू शकताय आपण गुळाचा पाक न करता हे मेथीचे लाडू बनवलेले आहेत. हे पहा, पाच ते सहा मिनिटे मी हे मिश्रण व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. मिश्रण व्यवस्थित गरम झाल्यानंतर ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झालं आहे. आता यात थोडीशी सुंठ व वेलची पावडर घालत आहे. त्याचबरोबर जायफळ किसून घालूया. सुंठ जायफळ पावडर सगळ्यात शेवटी घालायची आहे. सर्व साहित्यामध्ये सुंठ व जायफळ पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. सुंठ व जायफळ पावडरमुळे लाडवांना छान अशी चव येते. आता यात मी थोडेसे पिस्त्याचे काप घालत आहेत. हे पिस्त्याचे काप तुम्ही लाडवांना वरून सुद्धा लावू शकताय. तर आता हे मिश्रण कोमट असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकताय मिश्रण छान असे तयार झाले आहे. आता यापासून आपण लाडू बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज हा लाडू वळता येत आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात हे लाडू वळून घेऊ शकताय. जर लाडू बनवताना तुम्हाला जर हे मिश्रण कोरडे वाटले तर थोडंसं तूप घालून ते मिश्रण गरम करून घ्या. छान लाडू वळता येतील. तर छान असे लाडू तयार होत आहेत. मेथीचे लाडू खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. सांधेदुखी, शुगर, बीपी नियंत्रित ठेवण्यासाठी त्याची मदत होते. वेट लॉसमध्येही फार फायदेशीर आहेत. कोलेस्ट्रॉलही कमी होते. सर्वात महत्त्वाचे गर्भवती महिलांना व बाळंतिणीसाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे हे लाडू एक वेळ नक्की करून पहा. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.